शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, गेल्या 15-3 वाराच्या अगोदरपासून आपण बघतोय की कांद्याला काही ठिकाणी 500, 600, 700, 1000पर्यंत असा भाव मिळत होता. परंतु आता थोडीशी गेल्या 2-3 दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होताना आपल्याला बघायला मिळत आहे. काही बाजार समितीमध्ये चांगला कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. ही शेतकरी बांधवासाठी एक प्रकारची गूड न्यूज आहे. अजून कांद्याचे रेट हे वाढले पाहिजे, कारण शेतकरी बांधवांना खर्च खूप आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला सर्वच बाजार समितीचे ताजे आपल्या हाती आलेले कांद्याचे बाजारभाव. पण विनंती आहे, तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनल एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. आणि शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे कांदा मार्केट काय चालू आहे 100% प्रत्येकाने कमेंट करा, पण चॅनल सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला त्या ठिकाणी सर्वच पिकाचे अपडेट येत राहील. चला मित्रांनो, आपल्या हाती आलेले कांद्याचे बाजारभाव सांगतो, ऐका आता मित्रांनो. खास करून अकलूज या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त 1500पर्यंत गेला, कोल्हापूर 1800पर्यंत गेला, अकोला 1400पर्यंत गेला, छत्रपती संभाजीनगर 1300पर्यंत गेला, मुंबई कांदा बटाटा मार्केट 1600पर्यंत गेला, खेड चाकण 1500पर्यंत गेला, मंचरवणी 1600पर्यंत गेला, सातारा 1500पर्यंत गेला, कराड 1500पर्यंत गेला, हिंगणा 2000पर्यंत गेला, सांगली फळ भाजीपाला मार्केट 1650पर्यंत कांदा गेला, पुणे 1600पर्यंत गेला, पुणे पिंपरी 1500पर्यंत गेला, पुणे मांजरी 1300पर्यंत गेला, चाळीसगाव नागदरोड 1291पर्यंत दर गेला, मंगळवेढा 1510पर्यंत दर गेला, कामठी 2500पर्यंत दर गेला, कल्याण 1600पर्यंत दर गेला, नागपूर 1600पर्यंत पांढरा कांदा गेला. त्याच्यानंतर सोलापूर 2000पर्यंत लाल कांदा जाताना दिसत आहे. अमरावती फळ भाजीपाला मार्केट 1800पर्यंत लाल कांदा जाताना दिसत आहे. जळगाव येथे 1450पर्यंत लाल कांदा जाताना दिसत आहे. नागपूर या ठिकाणी 1600पर्यंत लाल कांदा जाताना दिसत आहे. इंदापूर या ठिकाणी 1700पर्यंत लाल कांदा जाताना दिसत आहे. साक्री या ठिकाणी 1390पर्यंत लाल कांदा जाताना दिसत आहे. भुसावळ या ठिकाणी 1500पर्यंत लाल कांदा, यावल या ठिकाणी 1620पर्यंत लाल कांदा, नाशिक या ठिकाणी 1450पर्यंत उन्हाळी कांदा, त्याच्यानंतर लासलगाव 1400पर्यंत उन्हाळी कांदा, लासलगाव विंचूर 1600पर्यंत कांदा भाव जाताना दिसत आहे. सिन्नर 1390, सिन्नर पांढुर्ली 1451, त्याच्यानंतर संगमनेर 1551, चांदवड 1671, कोपरगाव 1450, नेवासा घोडेगाव 1600पर्यंत, पारनेर 1600पर्यंत, गंगापूर 1480पर्यंत आणि रामटेक 1600पर्यंत असे वेगवेगळ्या ठिकाणी कांद्याचे मार्केट आपल्याला बघायला मिळत आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक नक्की करा, सबस्क्राईब करून घ्या. पुढे दररोज आपण अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला सांगतच राहणार आहोत. तुमच्याकडे ताजे मार्केट काय चालू आहे प्रत्येकाने 100% कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असेल तर ते कमेंट करा, पुढच्या व्हिडिओत त्याचं उत्तर देतो. या व्हिडिओसाठी इतकंच, धन्यवाद.